येत्या पंचवीस तारखेपर्यंत कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घ्या. सूरज चव्हाणसह प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यावरही गुन्हा दाखल करा, अन्यथा रस्त्यावर उतरू. लातूरात सकल मराठा समाजाची पत्रकार परिषद. लातूर येथे छावा संघटनेचे विजय घाडगे पाटील यांना राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याकडून झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ सकल मराठा समाज आक्रमक झालाय. येत्या पंचवीस तारखेपर्यंत कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. तसेच राष्ट्रवादीचे सूरज चव्हाण यांच्यासह राष्ट्रवादीचे प्रदेश प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यावरही गुन्हा दाखल करण्याची मागणी सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. मारहाण करणाऱ्यावर तीनशे सात नुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी सकल मराठा समाजाच्या वतीने यावेळी करण्यात आली. येत्या पंचवीस तारखेपर्यंत कोकाटे यांचा राजीनामा नाही घेतल्यास सकल मराठा समाज रस्त्यावर उतरून आंदोलन करेल असा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे.
सकल मराठा समाजाच्या वतीनं आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आमचं एवढंच म्हणणं आहे की विवेकशून्य असणारा कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा पूर्व इतिहास जर पाहिला तर तो पूर्णपणे कलंकित व्यक्तीचा जसा असावा तसाच आहे. एक गुन्हेगार ठरलेला व्यक्ती ज्याला दोन वर्ष शिक्षा झालेली आहे आणि ज्यांनी आजपर्यंत वारंवार शेतकऱ्यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य केलेलं आहे, सातत्यानं एक रुपया भिकारी घेत नाही, शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी साखरपुड्यासाठी वापरले जातात, त्याचबरोबर ढेकळांचा पंचनामा करायचा आहे का, आणि कृषी मंत्रीपद हे ओसाडगावची पाटीलकी आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य करणारा व्यक्ती त्या पदावर राहण्याच्या लायकीचा नाही. आणि याचा कहर म्हणजे काल परवा ज्या विधानसभेमध्ये त्यांनी त्या ठिकाणी चर्चा केली पाहिजे तर त्या ठिकाणी चर्चेच्या ऐवजी तिथं रम्मी खेळत बसला. आणि याचा निषेध करण्यासाठी विजय घाडगे यांनी त्यांचे प्रदेशाध्यक्ष आले होते, त्यांच्या प्रदेशाध्यक्षांना निवेदन दिलं की अशा मूर्ख माणसाला ज्याला शेतकऱ्यांच्याबद्दल कसलाही कळवळा नाही, शेतकऱ्यांची कर्जमाफी तुम्ही करत नाहीत आणि मग अशा व्यक्तीला कृषी मंत्रिपदी काढून टाका, कर्जमाफी करा, या मागण्यांसाठी विजय घाडगे सुनील तटकरे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांना भेटण्यासाठी गेले आणि त्यांना निवेदन दिलं. आणि हे निवेदन देत असताना लोकशाही मार्गानं, संविधानिक मार्गाने त्यांनी त्यांच्यासमोर तुमच्या कृषी मंत्र्याला रम्मीच खेळायची असेल तर घ्या पत्ते, हे आम्ही पत्ते तुम्हाला देतो आणि खेळत बस म्हणावं त्याला, आणि पत्ते खेळत बस, मंत्रिपदाचा राजीनामा दे, ही त्यांची भूमिका होती. याच्यामध्ये वेगळं काही वाटण्याचं काही कारण नाही. असं असताना त्यांची जी गुंड टोळी आहे सूरज चव्हाण आणि त्यांचे इतर मित्र, त्यांनी विजय घाडगे यांना जीवांशी मारण्याचा प्रयत्न केला आणि हा हल्ला अतिशय धोकादायक आणि एखाद्या व्यक्तीचा मृत्यूसुद्धा त्याच्यामध्ये घडू शकतो अशा पद्धतीचा त्यांनी हल्ला केला. म्हणून या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही येत्या पंचवीस तारखेच्या आत माणिकराव कोकाटे यांना कृषी मंत्रिपदावरून बडतर्फ करावं, सूरज चव्हाण त्यांच्या सर्व साथीदारावर एकशे नऊ बी एन एस ॲक्ट म्हणजे पूर्वीचं तीनशे सात कलम अटेम्प्ट टू मर्डर हे लागलं पाहिजे आणि या कटाचा सूत्रधार म्हणून सुनील तटकरेवर सुद्धा गाणा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशा पद्धतीची या माध्यमातून आम्ही मागणी केलेली आहे. आणि याची जर दखल शासनाने नाही घेतली तर या पुढच्या काळामध्ये आंदोलन काय असतील ते शासनाला बघावंच लागेल असा आमचा दृढ निश्चय.
कॅमेरामॅन सुनील गवळीसह Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.